नमस्कार, मी शेफ स्वानंद, foodlife with swanandमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज तुम्हाला अत्यंत पौष्टिक अशा बर्फीची रेसिपी दाखवणार आहे. कुठली? तर आज आपण करणार आहोत दुधी भोपळ्याची बर्फी. मला माहिती आहे लहान मुलं दुधी भोपळा म्हटलं की तोंड नक्की मुरडतात आणि त्यांना दुधी भोपळा खायला घालायची ही एक छान ट्रिक आहे. तर आज आपण करणार आहोत दुधी भोपळा आणि नारळ अशी मिक्स बर्फी तयार करणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, घरी पटकन होणारी आहे. चला करायची सुरुवात.
वड्या करण्यासाठी सगळ्यात आधी आता मी कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये मी घालणार आहे साजूक तूप. इथे एक 2 चमचे साजूक तूप घेतले. आता मी यामध्ये घालणार आहे दुधी. अर्धा दुधी घेतला आहे किसून, वाटीने मोजला तर एक वाटीभर आहे, तर हा मी ह्यामध्ये घालतो. आता हा आपण परतून घेऊया. इथे एक 2 मिनिटं झालेत, मी दुधी परतून घेतलाय. आता मी इथे ओलं खोबरं घेतलंय. जेवढा दुधी आहे तेवढंच ओलं खोबरं आहे, म्हणजे 1 वाटी दुधी घेतलाय आपण. त्याच्यासाठी मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलंय. मिक्सरला फिरवून घेतलंय म्हणजे छान बारीक होतं ते. ते पण आपण यामध्ये घालूया आणि एक 2 मिनिटं ह्याला आपण परतून घेऊया. इथे मी आता नारळ आणि दुधी परतून घेतलाय. आता मी यामध्ये घालणार आहे साखर. आपण जेवढा दुधी आणि नारळ घेतलाय तेवढीच साखर घेतली आहे. 2 वाट्या दुधी आणि नारळ आहे, 2 वाट्या मी साखर घेतली आहे. आणि त्याचसोबत मी इथे घेतली आहे साय, दुधावरची जी आपली साय असते ती घेतली आहे. अर्धी वाटी ती घालूया आपण. ह्यानी वड्या छान मौसूद होतात. मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता आता साखरेचा पाक व्हायला सुरुवात झाली आहे. असंच हे आपल्याला छान घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. ह्याला एक 15 मिनिटं लागतात मंद आचेवरती. एकदम मंद आचेवरती आपण ह्याला शिजवणार आहोत, कारण हे छान असं शिजलं पाहिजे, त्याची वडी पडली पाहिजे. त्यामुळे आता ही साखर विरघळण्याची स्टेज आहे. अशीच ही साखर विरघळून परत घट्ट होते. हे छान आपण मिक्स करून घेऊया आणि हे आपण आता शिजायला सोडूया. जोवर आपलं हे मिश्रण शिजतंय तोवर आपण ह्या ताटाला तूप लावून घेऊ. मी 1 चमचाभर तूप घेतलंय साजूक.
आणि ह्या ताटाला छान सगळीकडनं हे लावून घ्यायचं. ताटाला तूप लावून घेतलं की त्याची वडी नीट सुटते, ताटाला चिकटत नाही. ह्याच्याऐवजी तुमच्याकडे जर पार्चमेंट पेपर असेल किंवा बटर पेपर असेल तर तो सुद्धा तुम्ही घालू शकता, पण सगळ्यांकडेच अवेलेबल असतं असं नाही, म्हणून मी पण तूप लावूनच वड्या करतो कायम. तर त्याच पद्धतीने तुम्हाला दाखवलं आहे. इथे मी ताटाला तूप लावून घेतलंय. आता आपलं मिश्रण आपण ढवळूया. तुम्ही इथे बघू शकता ह्याला आता छान उकळी आली आहे आणि पांढरा फेस यायला सुरुवात झाली आहे. जसं जसं हे शिजत जाईल तसं तसं ते घट्ट होत जाईल. इथे मिश्रण आता थोडंसं घट्ट होत आलंय. मी गॅस एकदम मंद केलाय आणि इथे मी घेतले दुधाची पावडर. ऑप्शनल आहे हे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण मला आवडते. याने छान खव्यासारखा फ्लेवर येतो वडीला. इथे मी एक अर्धी वाटी दुधाची पावडर घेतली आहे, ती आपण घालणार आहोत. आणि दूध पावडर घातल्यावर लगेचच ह्याला छान ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर मग त्याचे गुठळी होते. तुम्ही इथे बघू शकता मी दूध पावडर ह्यामध्ये छान मिक्स करून घेतली आहे. आता याचा गोळा होईपर्यंत आपल्याला ह्याला छान शिजवून घ्यायचं आहे. आपलं हे जे मिश्रण आहे ते बऱ्यापैकी आता घट्ट झालंय. तुम्ही बघू शकता ह्याच्या कडा पण आता सुखायला लागल्या आहेत. या स्टेजला आता मी ह्यामध्ये घालणार आहे साजूक तूप. 1-2 चमचे साजूक तूप घालायचं आहे आपल्याला. 2 ते 3 चमचे साजूक तूप घातलंय मी आणि छान ढवळून घेऊया एकदा. आपलं हे मिश्रण आता इथे तयार झालंय. तुम्ही बघू शकता ह्याच्या कडा ज्या आहेत ह्या सुखायला लागल्या आहेत आणि ह्याला असा एक छान फ्लफीनेस आलाय. मी इथे गॅस बंद करणार आहे. 2 मिनिटं आपण ह्याला कढईतच ढवळणार आहोत आणि मग आपण जे ताट तयार केलंय तूप लावून त्यामध्ये ह्याला ट्रान्सफर करूया. मी असंच 2 मिनिटं ह्याला न हे करता ढवळत राहणार आहे. आपलं मिश्रण आता इथे तयार झालंय. हे जे आहे ते मी आता ह्या डिशमध्ये काढून घेणार आहे. आणि आता ह्याला आपण छान पसरवून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये तुम्ही वाटीचा पण वापर करू शकता. एकसारखं छान आपण ह्याला पसरवून घेऊया. आता आपण ह्याची बर्फी कट करून घेऊया.
आपली बर्फी आता इथे तयार आहे. ही थोडीशी थंड झाली की मग मी ही काढून घेणार आहे.
मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारी असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजचे अपडेट तुम्हाला कायम मिळतील. धन्यवाद.